नमस्कार सुरज मुठे साहेब, स्टार न्यूज टुडेमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण आत्ता आलो आहोत बदलापूरमध्ये सुरज मुठे यांच्या ऑफिसमध्ये. आपण जाणून घेणार आहोत त्यांच्या प्रभागातल्या काय समस्या आहेत. सुरज मुठे साहेब, नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही आता मतदारांशी भेटत आहात, मतदारांशी संपर्क साधत आहात, प्रभागामध्ये फिरत आहात, तर तेव्हा तुम्हाला तुमच्या प्रभागामधल्या काय समस्या जाणवल्यात, तसेच मतदारांच्या देखील काय समस्या आहेत?
समस्या म्हणजे ज्या समस्या होत्या त्या 2015च्या आधी होत्या. 2015 नंतर मी जेव्हा निवडणूक लढवली आणि जिंकलो तेव्हा सर्व समस्या या मी सोडवलेल्या आहेत 5 वर्षाच्या या कालावधीमध्ये. 2015 ते 20मध्ये या समस्या बऱ्यापैकी चांगल्या, म्हणजे 100% बोलले तरी चालेल, आपण या सोडवल्या होत्या. पण 2020च्या नंतर निवडणुकाच लागल्या नाही. आमचा कार्यकाल फक्त 2020पर्यंत होता. 2020 ते 25 हा प्रशासक बसला होता नगरपालिकेमध्ये, त्यामुळे आम्ही नगरसेवकच नव्हतो. तरी पण आम्ही कोरोनामध्ये जो काम केलं आहे पूर्ण या पुळगाव परिसरामध्ये, हे काम कोणीच केलं नाही एवढं. आणि त्याच्यानंतर म्हणजे अशी परिस्थिती होती का कोरोनामध्ये ॲम्ब्युलन्स पण मिळत नव्हत्या. दुसऱ्या दुसऱ्या कोणाचा काय आजार असेल तर त्या माणसाला ॲम्ब्युलन्स मिळत नव्हत्या. तर आमच्या स्वतःच्या पर्सनल गाड्या, राजेश शर्मा माझ्या, त्या पेशंट लोकांना हॉस्पिटलमध्ये, मुंबई असो, ठाणा असो, हॉस्पिटलमध्ये नेण्यासाठी ॲम्ब्युलन्ससारखं काम केलेलं आहे. गरीब ज्या जिथे गरीब लोक राहतात तिथे कारण रोजगार बंद होता पूर्णपणे, शहरं बंद होती. त्यामुळे जे काम करून रोजगार करून, म्हणजे काम करून जे कमवणारी लोकं होती, म्हणजे बांधकाम व्यावसायिक जे बांधकामाचं काम करतात किंवा जे रस्त्यावरती ठेले वगैरे लावतात, यांच्यावरती पूर्णपणे उपासमारीची वेळ आली होती. तेव्हा पूर्ण त्यांना अन्न वाटपपासून, मास्क वाटपपासून या सर्व आम्ही या सुविधा दिल्या होत्या या लोकांना. आणि त्याच्यानंतर पूर्ण पूर्ण वार्डामध्ये, पूर्ण कुळगाव परिसरामध्ये औषध वाटप, सॅनिटायझर वाटप, पूर्ण रस्त्यावरती औषध फवारणी, हे सर्व गोष्टी आम्ही स्वतः जातीने उभे राहून इथे केलेलं होतं. आणि 2015च्या आधी तुम्ही इथे बघितले असेल, इथली परिस्थिती, इथे रस्ते जागेवरती नव्हते. हे सिमेंटचे जे रस्ते झालेले आहेत हे आमदारांच्या मार्फत मी आणि राजेश शर्मा या दोघांनी आम्ही या पूर्ण प्रभागामध्ये हे सिमेंटचे रस्ते आणलेले आहेत. जे रस्ते लोकांच्या प्रभागामध्ये आत्ता होत आहेत ते 10 वर्षापूर्वी, 8 ते 10 वर्षापूर्वी आम्ही इथे केलेले आहेत. आणि हे गार्डन तुम्ही बघितलं होतं 2015च्या आधी तो गार्डन तुम्ही बघितलं, त्याची अवस्था काय होती. तो गार्डन तुम्ही आज जाऊन बघा, राजेश शर्मा आणि मी तो बनवलेला गार्डन आहे. गावदेवी तलाव, गावदेवी तलावाची अवस्था तुम्ही 2015च्या आधी बघितली असेल. सगळे चोर, दारू पिणारे तिथं बस, त्यांचा अड्डा झाला होता तो. आज आपण त्याला गावदेवी तलाव बनवला. आज प्रत्येक महिला भगिनी आपण तिथे तिथे फिरू शकते.
गावदेवी मंदिराच्या इथे अशी परिस्थिती होती का 8 वाजता कुठची महिला 2015च्या आधी 8 वाजता कुठची महिला जाऊ शकत नव्हती, कारण लाईट नव्हती, रस्ता नीट नव्हता, पूर्णपणे परिस्थिती एकदम खराब होती. आज जो रस्ता आम्ही बनवला, जी लाईट व्यवस्था तिथे केली, रात्री 2 वाजताही माझी महिला भगिनी तिथे रात्री एकटी जाऊ शकते. हा जो रस्ता आहे DP road, इथे तर पूर्ण रस्ताच नव्हता. डोफावर पावसाळ्यात डोफावर चिखल असायचं, डोफावर चिखला लोकांना जाण्या येण्याचा प्रॉब्लेम व्हायचा, चोर चोरी करून इथे लपायला यायचे, इथे मंगळसूत्र चोरी हे प्रकार इथे घडायचे. आज हा रस्ता केला, इथे लाईट व्यवस्था आपण जी केली, त्यामुळे आज भीतीचं वातावरण कमी झालेलं आहे. आणि 2020च्या नंतर आम्ही नगरसेवक नव्हतो, तरी पण आम्ही थोडंफार आम्ही काम जेवढं आमच्याकडून जमलं तेवढं आम्ही काम करत होतो. आता 2025च्या आता हे इलेक्शन होतील, त्याच्यानंतर जो आमचा जो नुकसान झालेला 5 वर्षाचा आमच्या जनतेचा, तो आम्ही 10 पटीने भरून काढू.
बरं, तुम्ही केलेल्या कामांमध्ये तुम्ही समाधानी आहात का?
2015 ते 20च्या जे मी काम केलेलं आहे आणि त्याच्यानंतर मग कोरोनामध्ये मी जे काम केलेलं आहे याच्यात मी खूप समाधानी आहे.
हं.
पण मला कसं आहे, नेहमी काम करायची सवय आहे, नेहमी काम करायची.
हं.
काम कधी होतं जेव्हा आपल्या नगरपालिकेत आपण नगरसेवक असतो, सभागृह जेव्हा मिळतो, सभागृह आपण आपल्या परिसराची आपण विकास, जे विकास कामं आहेत, ज्या अडचणी आहेत त्या मांडतो सभागृहापुढे, आणि तेव्हा ती कामं आपले विकास कामं आपल्या वार्डामध्ये पडतात आणि ती विकास कामं होतात, तेव्हा जी एक मजा असते काम करण्याची ती वेगळी मजा असते.
हं.
पण आता आम्ही 5 वर्ष नगरसेवक नव्हतो, त्यामुळे थोडंसं कसं आहे कुठेतरी आपण आपला विकास थांबला होता असं वाटतं कुठेतरी.
हं. हं.
पण 2020-25चं इलेक्शन झाल्यानंतर एका वर्षाच्या आतमध्ये जी काही कामं पेंडिंग राहिली होती ती पूर्णपणे आपण निर्धार करू हा निर्धार केलेला आहे.
हं. बरं, तुमचं पुढचं विजन काय आहे किंवा कुठले आज मुद्दे घेऊन तुम्ही मतदारांसमोर जात आहात?
माझं विजन म्हणजे असं आहे का कुळगाव परिसर हा वार्ड क्रमांक 12 आणि 13 हा पूर्ण बदलापूर शहरामध्ये सुंदरतेमध्ये हा नंबर 1चा करायचा हा निर्धार माझा आहे आणि हे विजन घेऊन मी चाललेलो आहे.
हं. हं.
मग त्यात गावदेवी तलाव झालं, गावदेवी तलावामध्ये आपल्याला लेझर शो, बोटिंग व्यवस्था जे म्हणजे ठाण्याला तलावावरती जे चालू आहे, म्हणजे ना भूतो ना भविष्य असं ठाणे जिल्ह्यात असेल नसेल असं आपल्याला प्रभाग करायचा आहे.
हं. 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 हं, हं.
आणि आपल्याला गार्डनमध्ये पण अजून चांगल्या सुविधा करायची आहेत. आपल्याला महिलांसाठी तिथे योगा क्लासेस, योगासाठी आपल्याला एक हॉल बनवायचा आहे. परत महिलांसाठी आपल्याला AC जिम बनवायचे आहेत. म्हणजे जास्तीत जास्त करून आपल्या महिलांसाठी पण आपल्याला काम करायचं आहे.
मतदारांनी तुम्हालाच निवडून द्यावं असं तुम्हाला का वाटतंय?
कारण आत्ता जी आपली जनता आहे त्या जनतेला माहिती आहे का 2015च्या आधीची जी परिस्थिती होती ती जनतेला माहिती आहे.
हं.
ती जुनी लोक आहेत सर्व आणि शिकलेली लोक आहेत.
हं.
आणि 2015च्या आधीची जी परिस्थिती होती मतदारांना माहिती आहे.
हं.
आणि 2015 नंतर जे सूरज मुठेंनी जे काम केलेलं आहे हे लोकांना माहिती आहे.
हं.
लोक हुशार आहेत आणि लोक जनता ही व्यवस्थित उमेदवाराला मतदान करते हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. हे तुम्ही सर्वांनी बघितलं.
हं.
त्यामुळे जनता जे काम करतात त्याच्या मागे जनता उभी असते.
हं.
त्यामुळे मी काम केलंय, त्यामुळे निश्चित जनता माझ्याच मागे उभी आहे.
म्हणजे सध्याचं पर्व हे विकासाचं आहे. विकासाच्या दृष्टीने तुम्ही काम करत आहात म्हणून तुमच्या साथीला जनता आहे.
विकास आता लोक शिकलेली आहेत, हुशार आहेत, पूर्ण
हं. आधुनिक आधुनिक टेक्नॉलॉजी.
त्याच्यावरती आधुनिक टेक्नॉलॉजीवरती लोक बघतात काय चालू आहे जगामध्ये, काय नाही चालू आहे. त्याच्यावरती लोकांनी निर्णय घेतलेला आहे का जो माणूस विकास करणार आणि कोण करणार हे पण लोकांना माहिती आहे, जनतेला माहिती आहे.
हं. हं.
त्यामुळे लोकांनी मला निवडलेलं आहे, मी निवडून आलेलो आहे.
हं. हं.
फक्त एक प्रोसिजर बाकी आहे आपली.
हां, फक्त एक जाहीर व्हायचं बाकी आहे.
हा जाहीर व्हायचं बाकी आहे, ते 3 तारखेला जाहीर होईल.
हं. आणि गुलाल तुम्ही सुद्धा.
हा गुलाल जनता माझ्यावरतीच उडवणार, कारण जनतेने एक माझ्यावरती विश्वास दाखवलेला आणि जनतेला माहिती आहे बघा या कुळगाव परिसराचा विकास हा सूरज मुठेच करू शकतो. नमस्कार. पॅनल क्रमांक 12 आणि पॅनल क्रमांक 13. 12मध्ये माझी मिसेस सौ संध्या सूरज मुठे व श्री राजेश भागवत शर्मा हे दोन्ही भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावरती उभे आहेत. सर्व 2012 पॅनल क्रमांक 12च्या उमेदवार सर्व नागरिकांना माझा एक हात जोडून विनंती आहे की आपल्या परिसराचा विकास करायचा आहे आपल्याला, आणि जे आम्ही काम केलेलं आहे ते तुम्हाला सर्वांना माहिती आहे. आणि आपल्याला पुढेही आपल्या प्रभागाचा विकास 10 पटीने अजून जास्त करायचा आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांना तुम्ही भरभरून मतदान करून विजयी करा, ही तुम्हाला एक नम्र विनंती करतो. 13मध्ये मयुरी वैभव मुठे व मी सूरज उल्हास मुठे हे आम्ही दोघेही जण निवडणूक भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावरती लढवत आहोत. विकासाचा मुद्दा घेऊन आम्ही ही निवडणूक लढवत आहोत आणि आपल्या परिसराचा विकास करण्यासाठी सर्व 13 नंबर पॅनलमधील जनतेने आम्हा दोघांना भरभरून मतांनी निवडून द्या व आपल्या परिसराचा विकास करायला एक साथ द्या, ही नम्र विनंती.
नमस्कार, मी नगरसेवक, माजी नगरसेवक सूरज उल्हास मुठे. आपल्या कुळगाव बदलापूर नगरपालिकेकडून नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदासाठी श्री भारतीय जनता पार्टीचे सौ रुचिता राजेंद्र घोरपडे यांना भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी मिळालेली आहे. माझ्या बदलापूरमधील सर्व जनतेला एक मी जाहीर आवाहन करतो हात जोडून की रुचिता राजेंद्र घोरपडे यांना भरभरून मतदान करून आपल्या बदलापूरच्या विकासाला एक चालना द्या आणि बदलापूरचा विकास होण्यासाठी.